प्रशासन कार्यक्षम आणि पारदर्शक असेल तर ते जनताभिमुख होतं. या भूमिकेतून जाणीवपूर्वक प्रयत्नरत राहून आज राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार काम करतायत. वक्तशीरपणा, मुद्देसूद विचार व मांडणी, अफाट ग्रहणशक्ती, शिस्तप्रियता, स्पष्टोक्तपणा, प्रशासकीय कौशल्य, संवेदनशीलता, विकास कामातील सौंदर्यदृष्टी, गुणग्राहकता अशा अनेक गुणांमुळे सांप्रत राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं महत्त्व व त्यांना मिळणारा मान पक्षातील आहे. शिस्तप्रिय नेतृत्व अजितदादा पवार यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनात संघटनात्मक बांधिलकी आणि निष्ठापूर्ण राजकारणाचा कित्ता गिरवीत निष्ठा व कष्टाला, संघटनात्मक कामाला किंमत देऊन पक्षविस्तार व सामाजिक समीकरणे याची मोठ बांधून आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मजबूती व विस्ताराला गती देण्याचं काम सातत्याने केलं जात आहे. शहराचा विकास करण्याला घेऊन ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, डॉक्टर्स, इंजिनियर, वकील, पर्यावरणप्रेमी, सनदी लेखापाल आदींसह अन्य मान्यवरांना सोबत घेऊन नागरिकांचे आरोग्यवर्धन करण्याचं काम असो किंवा चांगले हवापाणी, वाहतूक शिस्त, शालेय आरोग्य, नागरिकांना व्यायामाच्या सोयी, मुलांना खेळांच्या सोयी याबद्दल जागरूकता आणि अनेक आघाड्यांवर आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सातत्याने काम करण्यावर भर दिलाय. अशातच आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशासाठी इच्छुकांचा अधिकाधिक कल दिसून येतोय. मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 16 अलीमनगर रहमतनगर येथील ताजनगर क्रमांक 2 स्थित रहिवासी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या फरजाना बानो अखिल बाबू साहाब यांनी आपल्या समर्थकांसोबत आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश घेतलाय. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी फरजाना बानो अखिल बाबू साहाब व जनाब अखिल बाबू साहाब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश क्षणी पक्षाचा दुपट्टा देऊन स्वागत केलंय. महिलांचे सशक्तीकरण करणं हे केवळ सामाजिक व्यवस्थेसाठीच चांगलं आहे असं नाही, तर अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्याचाही तो एक योग्य मार्ग आहे. महिलांना त्यांचे हक्क, अधिकार प्रदान करून त्यांना अधिकाधिक सक्षम करण्यासाठी सातत्याने प्रयत्नरत असलेल्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या कार्याने प्रभावित व प्रेरित होऊन आपण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलाय. या शब्दात फरजाना बानो अखिल बाबू साहाब यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी यश सुलभा संजय खोडके यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सदस्य व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.